श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल स्वामी सेवेकरी संकेतमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर लक्ष्मीकारक आजची एक वनस्पती आहे पांढरी कण्हेर, ही सर्वांना माहिती असेल, व्हिडिओमध्ये तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल. तर पांढरी कण्हेर ही वनस्पती लक्ष्मीकारक असून हिच्या ठाई लक्ष्मीचा वाससुद्धा आहे. तिचं काय करायचं आहे, पांढरी कण्हेर ही घरात लावल्याने अत्यंत शुभ असते आणि तिच्यामुळे घरात लक्ष्मी ही वास करत असते. पांढरी कण्हेरला एक छोटीशी शेवग्याच्या शेंगासारखी एक छोटी शेंग येते, त्या शेंगाची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. ती पंचोपचार पूजा करून तुम्ही ती शेंग पूजेमध्येही ठेवू शकता किंवा तिजोरीतही ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरात ही लक्ष्मी नक्कीच प्रसन्न राहणार आहे. ही पांढरी कण्हेर खूप जण बाहेर लावतात. एक छोटंसं जे रोप असतं आपण कुंडीमध्ये लावलं तरी अत्यंत शुभ मानलं जातं आणि ते घरामध्ये नक्कीच लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी चांगलं उपयोगी पडणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.